आपण पाहत आहे police news point. Police news पॉईंटमध्ये आपला हार्दिक स्वागत आहे.
बघतो त्याचं काय. पावसाळी अधिवेशनाचा आज समारोप झाला आणि या अधिवेशनामध्ये अनेक महत्त्वाची विधेयकं, पुरवणी मागण्या, काही महत्त्वाचे निर्णय या कालावधीमध्ये झाले. विशेषतः महाराष्ट्रातील शिवरायांचे अकरा किल्ले आणि जिंजीचा एक बारावा किल्ला याला जागतिक वारसा स्थळाचं मानांकन मिळालं, त्याबद्दल सभागृहात सर्वांनीच आनंद व्यक्त केला.
दवाखान्यात पोलीस
यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस पडतो आहे. आतापर्यंत त्र्याण्णव टक्के पाऊस पडलेला आहे. काही ठिकाणी पूरस्थिती देखील निर्माण झाली आणि त्या पूरस्थितीमध्ये S D R F, N D R एफची मदत करून लोकांना मदत करण्याचा प्रयत्न केला आहे आणि जी काही पंचनामे वगैरे करण्याची आवश्यकता आहे त्याचे आदेश आपण दिलेले आहेत. स्टँडिंग ऑर्डरप्रमाणे ज्यांचं नुकसान झालं आहे, ज्यांचे पंचनामे पूर्ण होत आहेत त्यांना आपण निधीचं वाटप करतोय. यावर्षी धरणांमध्ये पाणीसाठा चांगला आहे आणि आपण जर बघितलं तर मोठ्या धरणांमध्ये जवळपास सदुसष्ट टक्के साठा आताच तयार झाला आहे. मागच्या वर्षी याच दिवशी बत्तीस टक्के साठा होता. मध्यम प्रकल्पात पंचावन्न टक्के झाला आहे, लघु प्रकल्पात चाळीस टक्के झाला आहे. त्यामुळे निश्चितपणे यावेळचा जो खरीपाचा हंगाम आहे तो चांगल्या प्रकारे या ठिकाणी असेल. जसं पावसाची कामगिरी दमदार आहे तशी आमच्या सरकारची कामगिरीही या अधिवेशनामध्ये दमदार ठरलेली आहे.
बाद में काम आएगी रही जो जल्दी
एकूण सोळा विधेयके
पत्ती मारे वाले
या ठिकाणी मंजूर करण्यात आली, ज्यामध्ये
पत्ती तो ना आयोडीन
दबंग.
महत्त्वाची विधेयकं जी आहेत अनुसूचित जातीला आणि अनुसूचित जमातीला जे आपला आयोग आहे या दोन्ही आयोगांना वैधानिक दर्जा देण्याचा निर्णय, म्हणजे आपल्याकडे अनुसूचित जमातीचं तर आयोगच नव्हतं आणि अनुसूचित जातीचं जे आयोग होतं त्याला वैधानिक दर्जा नव्हता. दोन्ही आयोग तयार करून त्याला केंद्र सरकारप्रमाणे वैधानिक दर्जा देण्याचं विधेयक या ठिकाणी आपण मंजूर केलेलं आहे. महाराष्ट्र विशेष जनसुरक्षा विधेयक, ज्याबद्दल अनेक अफवा पसरवण्यात आल्या, पण मी पुन्हा आपल्या निदर्शनास आणून देतो की संयुक्त समितीमध्ये सव्वीस सदस्य होते,
का हुआ?
विरोधी पक्षातले जवळजवळ सगळे प्रमुख लोक या संयुक्त समितीत सदस्य होते. सगळ्या बैठका अतिशय खेळीमेळीच्या वातावरणात त्या ठिकाणी पार पडल्या. क्लॉज बाय क्लॉज एकेका क्लॉजवर त्या ठिकाणी चर्चा झाली. ज्या सुधारणा विरोधकांनी सुचवल्या त्यातल्या ज्या योग्य होत्या त्या त्या क्षणी समितीचे अध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्वीकारल्या आणि त्यानंतर <clears throat> अंतिम ड्राफ्टचं वाचन देखील झालं समितीपुढे आणि तो ड्राफ्ट मान्य करण्यात आला. कुठल्याही सदस्याने भिन्न मतपत्रिका याला दिली नाही. समितीमध्ये एक मताने हा प्रस्ताव मान्य करण्यात आला आणि मग तो सभागृहातही दोन्ही सभागृहांनी मान्य केला. त्याच्यामध्ये अमान्य करण्यासारखं काहीच नव्हतं, म्हणूनच विरोधकांनी देखील त्याच्यामध्ये त्या ठिकाणी सहकार्य केलं. हे ठीक आहे की नंतर कदाचित काही दबाव त्यांच्यावर आला आणि त्या दबावामुळे बाहेर त्यांनी वेगळी भूमिका घेतली, पण मी आजही सांगतो की छातीवर हात ठेवून जर विरोधकांनी या ठिकाणी सांगितलं तर याच्यामध्ये ते कुठल्याही प्रकारची त्रुटी काढू शकत नाहीत. अतिशय लोकतांत्रिक पद्धतीनं तयार केलेलं हा कायदा आहे, ज्या कायद्यामध्ये कुठल्याही व्यक्तीला अरेस्टच करता येत नाही. या कायद्यामध्ये संस्थेवर बंदी टाकता येते आणि मग त्या संस्थेचे, बंदी संस्थेचे जे काही त्या ठिकाणी कार्य करणारे लोक असतील त्यांच्यावर ॲक्शन घेता येते. आणि ही बंदी टाकण्याकरताही पहिल्यांदा सगळे पुरावे घेऊन हायकोर्टाचे जज आणि जिल्हा न्यायाधीश आणि पी पी अशा मंडळापुढे जावं लागतं. त्यांनी पुरावे योग्य आहेत असं म्हटलं तरच बंदीचं नोटिफिकेशन निघतं. नोटिफिकेशन निघाल्यानंतर तीस दिवसापर्यंत पुन्हा हायकोर्टात जाण्याची संधी आहे. त्यामुळे सगळ्या प्रकारची संधी देऊनच ही पुढची कारवाई या ठिकाणी.